आणि आज आहे मस्त संडे हो या मंडे, रोज खाओ <laughs> रोज खाओ पापलेट बोंबील.
संडे. बोंबील. रोज खाओ.
पापलेट बोंबील सुकला बघा इथं.
पापलेट.
बघा साफ करून ठेवले ना.
कोलंबी मिक्स मावरा.
नाही. हा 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 हा. कसा वाटला बोंबीलचा रस्सा? Sunday special आपली ही थाली कशी वाटली? मस्त बोंबीलचा रस्सा आहे, इकडे हलवा फ्राय आहे आणि इथे आहे टोमॅटो कांदा, इथे आहे मस्त कोळंबीचा रस्सा आणि गरमागरम असा भात. तर तुम्हाला आता ही Sunday special थाली मिक्सवाली कशी वाटली नक्कीच कमेंट करा. गरम आहे एकदम मस्त आहे बघा. आता मस्त भातामध्ये मिक्स करून तुम्हाला टेस्ट सांगते कसं झाले, बघूया. या जेवायला, Sunday special, या जेवायला. मस्त.
Away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you hurt. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
Sunday special आणलेला आहे जेवायला मस्त.
पापलेट, इथे हलवा, इकडे बोंबील आणि इथे मस्त कोळंबी म्हणजेच कोळंबी. आणि सर्व मच्छी मी लवकरच साफ करून घेतली. आता मी तुम्हाला मच्छीची व्हिडिओ अगोदर घेते, ब्लॉगला आपण नंतर सुरुवात करूया. ओके?
ओके.
आता मच्छी दाखवते तुम्हाला. हे बघा आज काय काय Sunday special बघून घ्या, बघून घ्या Sunday special. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलमध्ये मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर मंडळी मगाशी आपण ब्लॉगला सुरुवात केलेली म्हणजे तुम्हाला मच्छी साफ करताना दाखवला आणि मी आता रेडी झालेली आहे. मगाशी रेडी नव्हती म्हणून मी व्हिडिओमध्ये नाही आली. तर आता मस्त तयार झाली आणि आज आहे मस्त संडे हो या मंडे, रोज खाओ
संडे. बोंबील. रोज खाओ.
रोज खाओ पापलेट बोंबील. पापलेट बोंबील सुकला बघा इथं.
पापलेट.
मगाशी साफ करून ठेवले ना.
कोलंबी.
तर मिक्स मावरा आणले आज पण आम्ही आणि ते सगळी तयारी करून ठेवली, फक्त आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे.
मिक्स मावरा.
ते पण दाखवते तुम्हाला काय काय घेतलं. मी हात धुते पहिलं स्वच्छ. हे बघा, तुम्हाला दाखवते या इथं. इथे बघू शकता तुम्ही. हे बघा, मस्त आपल्याला घेतले. याच्यात अद्रक, अद्रक खाली गेले. हे बघा, अद्रकचे तुकडे पण आहेत. कुठे गेले? हे बघा, अद्रक, लसूण, तिखट मिरची आणि कोथिंबीर आपल्याला मस्त हिरव्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आणि मी पाणी त्याच्यात ठेवते, कारण की याला जी माती असते ती निघून जाते. तर चला, आता पाणी काढून घेऊया आणि मस्त मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया.
ओके.
आपण पेस्ट करूया याची पहिला. हे बघा, पेस्ट करायची आहे मस्त आपल्याला. आणि आम्ही भरपूर केले, मच्छी जास्त आहे म्हणून मी जरा जास्त वाटून करते ना. सर्व याला सगळ्याला आलं पाहिजे ना. फक्त आपल्याला एक तुम्हाला आज रेसिपी पापलेटची रेसिपी झालेली आहे आपली, कोलबीची झालेली आहे.
<coughs>
तर मी विचार करते आज आपण बोंबीलचा रस्सा.
बोंबील, बोंबलाचा रस्सा. आणि माझी तब्येत डाऊन आहे.
आणि मग तुम्ही चुप्प बसा. हा, तब्येत डाऊन आहे ना, मग तुम्ही चुप्प बसा.
फुकट लग्न विग्न गेले माझे.
आज हल्दी आहे.
हळदी आहे, माझी तब्येत डाऊन ते आहे.
हल्दी जायचं ना आज?
तब्येत डाऊन है, तब्येत देखता है कैसा है.
तब्येत पानी देखेगा कैसा है तुम. ये हमारा जरा मिक्सर है ना, ये जरा इससे मैं डरती हूँ.
आणि मित्राचं लग्न पण गेला, मित्राच्या मुलीचं ऐरोलीला.
क्या करती हूँ? ऐरोलीला होता ना? ऐरोलीला होता. आणि आज कोणाचा आहे?
आज हार्दिक.
आज हार्दिकची हल्दी आहे.
<coughs> आवाज पण बसला मग.
बघू कसं वाटेल तुम्हाला संध्याकाळपर्यंत ना. चला बघूया कसं काय जायला भेटते की नाही माहिती नाही. जर गेलं तर शॉर्ट व्हिडिओ आपलं नक्कीच येईल मंडळी. हे बघा, मला याची भीती वाटते. 1 2 या या मस्त ना आपल्याला एकदम बारीक पेस्ट करायची आहे. हे बघा मंडळी, आपण मस्त अशी पेस्ट करून घेतली. आणि आता आहे ना याच्यामध्ये आहे ना आपल्याला ही तर पेस्ट झालेली रेडी घेतलेला आहे ना. हा बोंबलासाठी आपल्याला लसूण थोडासा ना ठेचून पण घ्यायचा आहे. बोंबीचा रस्सा करते ना, म्हणजे ठेचून हा पण टाकू आपण थोडासा टेस्टला, पण ठेचलेला पहिला अगोदर.
तेच थोडस.
ओके, तर आता मी लसूण पण अशा पद्धतीने ठेचून घेते मस्त आणि मग रेसिपीला सुरुवात करते.
ओके.
चला कंटिन्यू बघा. आता हे बघा म्हणजे मी आहे ना ही पेस्ट काढून घेतली. काय माहिती आहे का सांगते मी, आपल्याला हे सगळं लागेल नंतर. पण ना माझ्या हंशूला आहे ना, हंशू बोंबील पापलेट काय खातच नाही, हे काय नाही खाणार हंशू. तर हंशूची कोलबी आहे इकडे मस्त. तर मी त्याला आहे ना अशी पेस्टवाली ही आवडते, पेस्ट आवडते एकदम बारीक. त्याला असं नाही आवडत हंशूला. समजलं काय बोलायचं आहे मला? हंशूला असं आवडत नाही खायला. तर त्याला ना याच्यामध्ये रसामध्ये टोमॅटोची पण तो बोलते पेस्टच करा, कट करून नका टाकू. तर हे 2 टोमॅटो घेते मी त्याला कोलबीसाठी, ते पण कापून मस्त याच्यामध्ये मिक्सरमध्ये याच्यामध्ये त्याच भांड्यात ग्राइंड करते बघा आता पटापट.
मग आपल्याला मिक्सरमध्ये मस्त असं हे पण ना वाटून घ्यायचं आहे त्याला. असं एकदम त्याला आवडत नाही अंशुला माझ्या खायला ना हो. लगेच सांगते मिक्सरमध्ये गेले का, पहिलाच बोलते बघा. मला दाखवेन पाहिजे त्याचा व्हिडिओ, थोडासा व्हिडिओ ॲड करेल त्याच्यामध्ये. काय बोलेल बघा तो. हां, काय बोललो?
मिक्सरमध्ये गेलं, माझा आवाज गेले.
<laughs> हे बघा, आता आपण हा पण मिक्सरमध्ये मस्त.
ए, अमिताभ बच्चन होईल.
अमिताभ बच्चन झाले, शाहरुख खान झाले, कोण कोण झाले काय माहिती बाबा. हो, मला मिक्सर भीती वाटते जाम.
मी लावू?
नको, खराब झाले ना भांडा आपला हा.
हा, नवीन आणू.
रबड नाही ना हे बघा. मस्त एकदम त्याला पेस्ट पाहिजे बारीक आणि मस्त कोरडी झाली तर खाऊ नंतर तुम्हाला दाखवेन मी तुम्हाला, है ना. चला, व्हिडिओ कंटिन्यू बघा. इथे बघा मंडळी, आता मी अशी पेस्ट केले.
बरं.
ही पण बघा एकदम पेस्ट केले. असा नाही केला अंशुला, हा मी ॲक्च्युली याच्यासाठी घेतलेला आहे, बोंबीलसाठी केलेला आहे.
बोंबील साईज.
चला आता मंडळी आपण रस्सा रेसिपीला सुरुवात करूया बघा. आणि आज संडे तर ओ जरा थांबलेत घरी. संडे हॉलिडे का हो? सुट्टी का?
संडे तब्येत पण जरा डाऊन आहे.
तब्येत डाऊन आहे म्हणून नाही हो जात, जरा नंतर जातील, जाते ना थोडं थोडा वेळ जातील नंतरला.
थोडं टाईम झाला.
तोपर्यंत मग आहेत तर बोलली तुम्हीच घ्या, नाही तर मला स्टँड लावायला लागला असता आता व्हिडिओला. चला मस्त जगा मंडळी, बोंबीलसाठी मी आता ना एक टोमॅटो पण कट करून घेते. आणि अंशुला एवढा बारीक केला ना तरी पण तो रसामधला नाही खात, त्याला पेस्टच लागते. मग मी विचार केला आज त्याला मिक्सरमध्येच करून टाकते सगळा, त्याला म्हणजे टोमॅटो.
ओके.
आता आपण मस्त तेल टाकून घेऊया पहिला. आणि बोंबीलचा रस्सा मी पहिल्यांदा बनवते. बोंबीलचा रस्सा नाही कधी आपण बनवला ना हो?
नाही बनवून.
नाही बनवला कधी. तो विचार केला चला आपण एक रेसिपी ही पण.
तेलकट नाही खायचं ना म्हणून.
हां, ही पण. चला मस्त तेल गरम होऊ द्या, मग आपण बघू. म्हणजे तेल भरपूर गरम झाले. आता सगळ्यात पहिलं आपल्याला याच्यात आहे ना लसूण, हे बघा जो मी ठेचलेला लसूण, एक मिरची आहे तिखटवाली आणि थोडासा 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आहेत बघा. आता फुटून घ्यायचं आपल्याला. बाबा फुटता आहे जाम. <laughs> कढीपत्ता आहे ना मग फुटेलच ना. हे बघा <laughs> एवढे वरती गेले, कॅमेरामॅन पळाला बघा आमचा. हे लागला लगेच. तेल जास्त गरम झाले. आता हे झाल्यानंतर लगेच आपल्याला काय टाकायचं हो? येस, हे बघा आपल्याला लगेच टोमॅटो टाकायचं याच्यामध्ये. आणि जी मी हिरवी पेस्ट केलेली आहे ना त्याच्यातून पण थोडीशी बघा थोडीशी पण टाकते, जेणेकरून त्याला कोथिंबीर वगैरे आहे ना याच्यामध्ये, अद्रक कोथिंबीरचा फ्लेवर येईल मस्त, समजला? आणि छान लागेल बघा रस्सा. मी तर पहिल्यांदा बनवते पण मला तरी वाटते भारी लागेलच, कारण की मच्छी कुठली पण केली गेली मच्छी चांगलीच लागते ना हो. चला कंटिन्यू बघा. आता आपल्याला थोडंसं मस्त परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत टोमॅटोला पाणी सुटत नाही तोपर्यंत आपल्याला छान प्रकारे मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता म्हणजे मस्त टोमॅटो पण आपण चांगल्या प्रकारे परतून झालेला आहे बघा, मस्त ना. हे बघा एवढं आपल्याला शिजून घ्यायचं आहे छान. आणि मग आपले आपले जे मसाले आहेत नेहमीप्रमाणे थोडीशी हळद, म्हणजे अर्धा चमच हळद घेतली, 1 चमच आगरी लाल तिखट मसाला 2 चमच घेते आणि चवीपुरता मस्त मीठ. आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे बघा. बोंबीलचा रस्सा पण झटपट होणारच रस्सा आहे, असं काही नाही का झटपट नाही होणार. जरा मस्त सुगंध सुटू द्या. मग आपण याच्यामध्ये काय ॲड करायचं आहे लगेच? काय ॲड करायचं आहे? बोंबील नाही करायचा, पहिला काय करायचा?
पाणी, वॉटर.
वॉटर, पाणी. 1 ग्लास घेतलेला आहे मस्त इथे मी पाणी. हे बघा, आपल्याला अजून रस्सा वाढवायचा आहे तर अजून 1 ग्लास घेऊया आपण. ओके, हे बघा मंडळी, अजून 1 ग्लास वाढवते मी.
ओके.
रस्सा पाहिजे तर तुम्हाला जास्त बोंबील असतील तर अजून 1 ग्लास पाणी ॲड करा. असे मी हे 3 ग्लास पाणी ॲड केलं बघा, बस, जास्त पण नको ना. हे बघा, आता याला छान पहिला उकळी येऊ द्या, भरपूर अशी उकळी बुडबुड यायला पाहिजे एकदम.
आता उकली येऊन देणार.
आणि मग त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आपल्याला बोंबील. बोंबील का माहिती आहे का, हे उकळी आल्यानंतर पहिला टाकलं सगळं एकदम तो खिमा बनेल त्याचा, त्याच्यासाठी आपल्याला बोंबील आहे ना नंतर टाकायचं आहे.
हम्म.
तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला उकळी येईपर्यंत वाट बघा. मस्त आता रसायला उकळी पण आलेली आहे इथे, अजून थोडीशी उकळी येऊ द्या. तोपर्यंत मी इकडे आहे ना कोलबीसाठी ग्रेव्ही तयार करते बघा मस्त छान. आपल्याला मस्त अंशूसाठी कोलबीचा रस्सा करायचा आहे थोडासा, तो काय खात नाही माझा अंशू बोंबील पापलेट कायच नाही खाणार.
हम्म.
तर हा होते तोपर्यंत इकडे ग्रेव्ही तयार करून घेते मस्त छान. आणि तुम्ही इथे बघू शकता उकळी तर आपल्याला आली आहे, तर थोडं अजून थोडा वेळ उकळी येऊ द्या, मग आपण त्यात बोंबील ॲड करूया मस्त छान. मस्त रशाला आलेली आहे उकळी. आता आपल्याला बोंबील इथे सोडले ना याच्यामध्ये, का आपल्याला हात नाही लावायचा रशाला द्या, समजला.
हम्म.
हे बघा एवढे बोंबील टाकूया आपण. आज आम्हाला रस्सा खायचा आहे असं ओची इच्छा झाली, तर विचार केला चला बोंबीलचा रस्सा करून पण बघूया ना. जास्त होतील वाटते बोंबील, राहू दे ना रस्सा दोन मला पाहिजे बघा.
काय टाक, मी खाणारच, तळलेलं नाही खाणार.
आवाज गेले तरी पण बघा भाव पाहिजे खायला.
ना.
अरे वा,
संध्याकाळी पण तोच ना, दोन टाइम एका टायमान नाही खायचा.
हा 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 मस्त. तुम्हाला एकदम बोंबील दाखवू उचलून, आताच दाखवते कारण की नंतर दाखवू शकत नाही ना.
हां. हम्म.
हे बघा मंडळी, मस्त सगळे बोंबील सोडलेत आपण आता मस्त. त्यामध्ये त्याचा घाटलायचा ना असा हात, याला मिक्स नाही करत राहायचा. आता सोडले, आता ह्याला उकळी येऊन मस्त याच्यावरच सोडून द्यायचं.
ओके, तोपर्यंत कोलबी.
तोपर्यंत ही मी कोळंबी बनवून घेते अंशूला मस्त पटापट. कोळंबीचा रस्सा होते आणि इकडे मस्त आता घेतलेला आहे आपण अंशूसाठी कोळंबीचा आहे ना ग्रेव्ही चांगली झालेली आहे मस्त.
हम्म.
तर
मिक्सरमध्ये गेले का नाही?
बरोबर आला.
आला का? आला आला बघा, आला बघा. कशामध्ये गेले?
मिक्सर.
यालाच वाटू का आता? गरा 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 वाटू याला.
आला शेवटी.
बघा तिखट पाहिजे का तुला? स्पायसी जाम
जाम
पळालं पळालं.
तिखट पाहिजे बघा. हो 2 टाकू मग, त्याला जाम तिखट पाहिजे.
हा, टाक हा, टाक टाक.
हो सांगतात लगे नको त्याला तिखट म्हणून. यांचं ना जाम नाटक आहेत दोघांची बघा मंडळी. चवीपुरतं आपण टाकलेलं आहे मीठ मस्त. आता आजची कोरडी पण करून घेते एकदमच, कारण की हा बोंबील उडते do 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 हलते.
बोंबील उडतात बघ, बोंबील उडतात.
आणि इकडे आता मस्त ग्रेव्ही आहे, मी जुगाड होईल. हे बघा बघा मंडळी, मस्त आता छान ग्रेव्ही बघा अशी शिजवून घेतलेली आहे मस्त मी. आणि त्याला बघा अशी लागते एकदम फाईनवाली. सगळे याच्यात त्याला चिकन बिकन काय पण बनवा, त्याला अशी वाली आवडते. जर लसूण दिसला, लसूण टोमॅटो खात नाही माझा अंशू. तर इथे कोलबी स्वच्छ धुतलेली बघू शकता आता मी. आता ही पण आपण ॲड करूया बघा. आता अंशूला कसा दोन टाइम खाऊ शकते ना तो ना. आता कोलबी मस्त मिक्स करून घेऊया आपण. आणि आज ही वाफेवरच करू का? मस्त लागेल वाफेवर.
हो, वाफेवर.
पाणी नको घ्यायला आज.
हो.
का रस्सा पाहिजे त्याला?
नाही, थोडा करा रस्सा ना.
पाणी टाकायला लागेल ना थोडंसं.
चलो, दोन टाइम पुरा.
ना.
दोन टाइम कर.
एक काम करते, ह्याच्यात टोमॅटो जरा ग्रेव्ही थोडंसं आहे ना, ह्याच्यात घेते पाणी.
बोंबील उडते बघ.
बोलते.
नटाना.
कधीपासून बोंबील खायचा घेतला मिक्सर पाणी मी. आपण पाणी ॲड करून आता याला झाकण देऊन मस्त याला ना कायच नाही करायचं, आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. आणि मला तर वाटतं जास्त पाणी नाही टाकावं तुला आज, कमी करूया रस्सा, टेस्टी होईल याच्यावर, असा भारी लागेल. चला आता कोलबी तुम्ही बघितलीस. आता मी मस्त याला पण आहे ना, हे बघा असं झाकण देऊन ठेवते. ओके, याला होऊ दे आता.
ओके. गॅस स्लो करायला लागला.
ही स्लो करते, ती पण स्लो करते. होऊ द्या आरामात, आता शिजू द्या. आता हो जातील ऑफिसला दादा ना.
जाते 10-15 मिनिटात.
10-15 मिनिटं जा. हे बघा माझ्या ह्यात ना चांगल्या बॉटल्स ह्याच्यावर करून ना जसं ते ऑइल जास्त उडते म्हणून मी इकडच्या याच्यावर केल्यावर मग मला झाकणच ठेवावं लागते बघा. तर तुम्हाला दाखवेन मी, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू राहा. आजचा ब्लॉग बघा, Sunday special ब्लॉग करूया आपण मस्त. आणि आज फिरायला गेलो तर जाऊ संध्याकाळी ना हो?
हो.
जायचं का?
जाऊ ना.
ओच्यामुळे कुठे जायला नाही भेटत, काय नाही भेटत.
अरे बिंदास जा, बोंबील उडते बघ.
त्या बोंबलाला बघू नका 10 वेळा, चला जावा. तो बोंबील उडत <laughs> बोंबीलला उडू द्या, तुम्ही जावा आता. बाय, आपण भेटूया मंडळी. आता तुम्हाला मी सर्व ना तर बहुतेक मी याच्यातला फ्रायचा आयटम रेडी करते आणि मग मी तुम्हाला नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते हो गेल्यानंतर. ओके, चला बघा मंडळी, मस्त इकडे होते कोळंबीचा रस्सा, इथे होते बोंबलाचा रस्सा आणि फ्रायसाठी. हां, तर फ्रायसाठी पण मी सर्व टाकून घेतले बघा, मसाले वगैरे सर्व पेस्ट वगैरे टाकून घेतले थोडं जेवढं पाहिजे तेवढं मला अंदाजे माझ्या.
हम्म.
आता राहिलेला फक्त लिंबूचा रस, तो पण टाकूया आपण एक मस्त. आज मस्त बघा Sunday special बेत काय काय बनवले. ओला बरा करायचा आहे मावरा खाऊन ना हो.
हम्म. मग
पावर आमची याच्यात आहे, भाजीमध्ये नाही आमची पावर दोघांची. हे बघा मस्त लिंबू.
भाजी खाली आजारी पडून.
भाजी खाऊन खाऊन बोलतात बिमार पडलो बोलते मी. बघा हो काय बोलतात. आता पेस्ट जेवढी होती सगळी संपलेली आहे, ठेचलेली पण आणि सर्व. आता आपलं राहिलेलं आहे फक्त मिक्सच करायचं आहे मस्त छान. तर मी आता सगळीकडे लावून घेते मस्त छान आहे मग याला पण, मग तो मॅरिनेट होतील. आता हे तुम्ही कधी पण करा, बाहेर घेऊन जा फ्राय करायला, मस्त थंड्यासोबत खावा ना.
हम्म.
आज आमचा प्लॅन होता पण उच्या म्हणून नाही झाला भेटत. जायचं आहे हो. हो आमचे हाबू बाबू आहेत अजून. हाबू बाबू म्हणजे सर्दी खोकला झाले, सर्दी खोकला, आवाज गेले, स्पीकर खराब आहे,
खोकला. साऊंड.
साऊंड स्पीकर खराब झाले होता.
मस्त फ्राय करायला गेलो असतो हो तुमच्या मुले. मस्त बघा फार्म हाऊसला मजा आली असते तर खायला हे.
गेलं ना गावाचं का?
काय तुम्ही संडे घालवला माझा फुकाट.
चल जाऊ. जायचं का बोल.
मस्त मजा गेली असती ना, मजा आली असती. तुम्हाला ब्लॉग बघायला भेटला असता मस्त फार्म हाऊस वरचा.
चल.
ओच्या मुले नाही जात.
चल जाऊ चल.
बघा कसं चल जाऊ चल जाऊ. आता आपल्याला काय नाही करायचं, मस्त हे सर्व लावून घ्यायचं आहे. बघा सगळे यांना लावून घेते, मी सोलून घेते मस्त छान. आणि मस्त यांना असंच ठेवूया मॅरिनेट करत. मग आता नंतर ओ जेव्हा येतील आपण तेव्हाच करूया ना. हे बघा मस्त ह्याला पण लावून कसा पण करू शकतो, आपल्यावर आहे.
हे असं लावून रस्सा पण बनवू शकतोस.
पण बघूया घ्या मला कसा पाहिजे तसं ना, नंतरचा नंतर विचार. आता आपल्या जेवणामध्ये झाले ना आपलं रेडी.
बोंबील, कोलबी, बस बस.
बोंबील होते ना आपला, बस ना कोलंबी बोंबील. आणि ते पण फ्राय थोडेसे एक दोन बोंबील नाही, हे दोन होते, जास्त रसामध्ये जास्त होते म्हणून मी मग विचार केला हे फ्रायला करूया. मस्त सगळं आता आपलं रेडी आहे जेवण. हे मला तर वाटतं संध्याकाळला सगळं ठेवायला पाहिजे.
संध्याकाळ.
हां आरामात मस्त स्टार्टर. कुठे जायची इच्छा होती माझी आज जाम संडेला.
चल जाऊ.
चल जाऊ चल जाऊ बोलतात बघा मंडळी, चल जाऊ चल जाऊ आणि घरात ठेवले मला चल जाऊ चल जाऊ लावले. आता तुम्हाला
नेतो तरी येत नाही बघितलं ना.
कुठे नेतास?
चल कुठेतरी फार्म हाऊसला चल.
जायचा लगेच टिफिन पॅक.
चल.
मस्त सुम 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 फ्राय.
चल एक वस्ती करून येऊ. एक खारा करू त्याचा.
मस्ती सुट्टी नाही ना अंशुला माझ्या कॉलेजला, माझ्या पिल्लीला सुट्टी नाही.
एक करू ना खारा काय वेळेवर.
म्हणजे तुम्हाला अंशुला रस्सा दाखवू मी कसं झालंय, रस्सा दाखवू कसं झालंय अंशुला मस्त.
हा.
आज काय नाही टाकला, बटाटा टाकला नाही आता तो खात नाही. बघा आता मंडळी, जेव्हा बटाटा टाकत नाही ना तेव्हा यांना बटाटा दोघांना लागते. आणि जेव्हा बटाटा असते ना बोलते एवढं बटाटा कशाला टाकले असं बोलतात. म्हणजे दोन्हीकडून बघा, दोन्हीकडून हे बघा कसं झाले.
बघू.
हा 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 कसं झाले.
मस्त.
हे झाकणचा इग्नोर करा याला. हे बघा कसा मस्त रस्सा. अंशुला कमीच बनवले बघा, थोडासा जास्त नाही बनवला मी. मस्त ना. हे बघा कोळब्या कशा मस्त साफ केलेला मस्त आहे बघा.
मस्त.
बोंबलाचा रस्सा आपला तर मस्त व्हायला आलेला आहे. आता मी पहिल्यांदा बनवते, मला माहिती नाही. ऊस बोलतो दाखव, तुला उचलला तर परत तो तुटणार नाही ना हो.
एक उचल ना.
हा बघा, हा हा हा.
हां हां हां.
याला जास्त हात नसतं लावायचा माहिती आहे ना. आंबट चिंबट पाहिजे ना.
बट्टच पाहिजे.
आमटी आमटी कशी भातासोबत मस्त मस्त लागेल ना मग ती आंबट. हे बघा, हा मला पाणी सुटलं तोंडाला ना. बोंबीलचा रस्सा मस्त झालेला आहे. आता मी ना उतरवते, कारण की बोंबील जास्त नसतं शिजवायला बोलतात ना. तर आता आपण ना एक काम करूया, ह्याला उतरवूया खाली बोंबलाला. चल बोंबील तुझ्या गावाला जा चल. हे बघा बोंबीलचा रस्सा उतरवते आणि मी इथे होते आता भात आमच्यासाठी. आता आमचं दुपारचं जेवण झालेलं आहे, म्हणजे बोंबीलचा रस्सा आणि भात आणि आमची कोलबी हे दुपारसाठी आहे. आणि हे सर्व संध्याकाळी करायचं ना हो. हे आम्ही सर्व पॅक करू टिफिनमध्ये, डब्बा वगैरे भरते मस्त मी आता.
संध्याकाळ.
आणि भात आता होऊ द्या. आणि आता आमची कोलबी झाली असेल बहुतेक. बंद करू मग त्याला पण पातळ रस्सा जरा आज ना बंद करूया.
बंद कर. बंद कर.
कोलबी पण झाली आमची.
चला.
आता ना मस्त भाताला पाणी ठेवले बघा, भात ठेवलेला इकडे. आता आपण मीठ टाकून घेऊया आणि आता आम्ही जेवायला बसताना तुम्हाला भेटूया, ओके. आणि बोंबलाची तडी आल्या पण तुम्हाला दाखवते मी. हा, हे बघा, आता मीठ टाकते मी मस्त चवीपुरता भातामध्ये पण.
ओके.
भात आता हो झाला का लगेच गरमागरम जेवून घेऊ. आणि याला झाकण ठेवते मी आता मस्त आणि तुम्हाला मी तडी आल्यानंतर दाखवते. चला मंडळी, आता आपला मस्त बोंबलाचा रसा झाले तर गार्निश तर कोथिंबीर टाकायला पाहिजे ना. हे बघा, आता तुम्हाला कसा वाटला मस्त बोंबीलचा रस्सा नक्कीच कमेंट करा. आता मी झाकण ठेवते मस्त आणि आपण आहे ना याला मस्त तडी येतपर्यंत, हा नाही, हा छोटा आहे ना, आता मस्त आपण अशी झाकण ठेवते, मस्त तडी येईल, तुम्हाला दाखवते मी नंतर. ओके, चला आता आपला भात होऊ द्या. बघा मंडळी बघा, हो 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 चालू आहे तरी अजून फ्रायचा आयटम पाहिजे. बोलतात संडे आहे, मग संडेला पाहिजे ना. आता मी लसूण टाकल्या, चार पाकल्या, चार पाकल्या ठेचून घेतलेल्या मस्त. आणि आज रवा बिवा काय नाही.
हलवा आहे.
आज काय करायचं आपण, हलव्याला असंच फ्राय करूया विदाऊट बिना रव्याचा ना. बघूया कसं लागतं ना. ओके, बघा.
ये बाजू पार्सल होते ना.
आज बिना रव्याचा हलवा फ्राय, म्हणजे आज दुपारी जेवणामध्ये काय नाही ना फ्रायवाला आयटम बोलले सर ना. आणि डोसकं पण टाकतात, जाऊ दे, रस्सा नाही ना आपल्याला. ओके, बघा मस्त फ्राय Sunday special. या आज जेवायला आमच्या घरी. माझा अंशू असं सांगेल नका येऊ जेवायला. हे बघा मंडळी, मस्त होते सुविधा. आणि आता भात पण होतो बघा आपला. असं वाटलं Sunday special कमेंट करा मंडळी, पटापट कमेंट करा.
चला
हा? चला चला, आता मी 2 चम्मच धुवून घेते, आम्हाला जेवायचं आहे ना आता मस्त गरमागरम. हा, आता आपला ताव मारूया जेवणावर. ओके, मस्त बघा मजा आली ना आता सामान तयार घेऊन सगळा.
ओके.
हो, त्यामुळे मजा केली आजची 2 दिवसाची माझी.
ओके ओके, चल.
चला, चला.
नाश्ता नाश्ता झाला बघ.
Sunday special आहे ना, मग नाचायला पाहिजे ना आज. झालं ना सुटसुटीत भात.
गरमागरम.
गरमागरम जेवायला या मंडळी, Sunday special. आता 2 मिनिटं असेल, म्हणजे <laughs> 2 मिनिटं 5 मिनिटं ना
नाही पलत आहे पलत.
कचरा पडलेला आवडत नाही मला मंडळी, घाण आवडत नाही गॅसवर, बरोबर ना? कोणा कोणाला असं लगेच क्लीन करायला आवडतं कमेंट करा. माझ्यासारखं मला बघा किती आवडतं असं क्लीन करायला. आणि आता तुम्हाला दाखवते आपले इथे आता बाहेर करूया गॅस, ही भात आता होईल आपला, 2 मिनिटं वाफ होऊ द्या. आणि इथं आता पण पलटी करूया या.
ओके.
आम्ही चाललो होतो ॲक्च्युली फार्म हाऊसला, एवढी मच्छी आणलेली.
हा, ही तयारी तुम्हाला असं वाटेल आम्ही संडे घरात करायचं होतं आम्हाला. आमचा संडे इकडे नव्हता. कुठे होता?
Farm house.
Yes, ओची बॅटरीची डाऊन मुळे आम्ही गेलो नाही स्पेशल. समजला तुम्हाला? हो, हे बघा, ॲक्च्युली हा सर्व ना ओच्यामुळे कॅन्सल झालेला आहे, बाकीचा काही नाही. बघा, संडे बाहेर नाही केला तर काय झाला, घरी कसा घरी करूया ना विचार केला मग ना. ओनी बाहेर नेला नाही म्हणून मी Sunday special घरी इथे गेला. आहा, काय वास सुटले, सुगंध बघा.
ताट ठेवते नको ना.
काय नाही नाही, कसा दाखव कडक पाहिजे ना आपला उकडी. चला, आता आपलं जेवण झालेलंच आहे मस्त. तर तुम्हाला मी आता डायरेक्टली मस्त कधी भेटू?
जेवलो.
जेवल्यावर भेटायचा? ओके, मग आपला बोंबलाचा रस्सा दाखवायचा आहे ना रेसिपीचा, तो दाखवूया
जेवताना दाखवते आता.
कधी? आता दाखवूया ना जेवताना.
हो.
तर म्हणजे तुम्हाला मी रस्सा पण दाखवते तरी कसे आले ते. आता जरा ना हे सगळं ना एक काम करते मी, काय करते माहिती आहे का, किचनवर जास्त पसारा वाटते, किचनवर जास्त पसारा वाटते, तर हा सर्व आहे ना मी आता बॉक्स पॅक करते मस्त. ओके, हा बॉक्स पॅक करते, फ्रीजरमध्ये ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते.
ओके.
चला, म्हणजे आता मी ना काढून ठेवले पापलेट, ह्याच्यातच ठेवू दोन्ही पण एकत्र.
हां, ठेव सगळे.
बोंबील,
हां, चालेल.
हा बोंबील पण इथेच ठेवते. हे बघा,
साईडला ठेव बोंबील.
बोंबील मस्त साईड ठेवते ना खाली एका बाजूला मस्त. आता म्हणजे आता हे ठेवते मी सर्व मच्छी. चला संडे ठेवते फ्रीजरमध्ये.
म्हणजे
ओके, चला. ओ आता एक माझा तो हरवले स्टँड जरा. इथे एक कोलबीचा रस्सा रेडी इथे आहे. हा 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 हा, कसा वाटला बोंबीलचा रस्सा नक्कीच कमेंट करा. मी पहिल्यांदा बनवले, फर्स्ट टाइम केलेला आहे मी. बोला बघा, भूक लागली कशी
लागलं.
बघा. कसं आहे बोंबील? नाही मस्त तुटला ना, कारण की मिक्स नाही केला बघा मी. मिक्स केला तर तो तुमचा बोंबील 100% तुटून जाईल. आपल्याला मिक्स बिलकुल नाही करायचा, हलक्यात बघायचं, बघा चेक करायचं. ओके, तर आता आपण पुन्हा एकदा झाकण ठेवूया इथे. आणि इकडे झालेला आहे माझ्या पिल्लूचा मस्त कोलबीचा रस्सा, तो पण तुम्हाला दाखवते मी मस्त. हे बघा, हा माझ्या पिल्लूसाठी आहे बघा मस्त. त्याला पण जास्त नाही, थोडासाच केलं बघा, लिपस्टिक कमी केले ना. तर हा माझ्या स्पेशली हंशूसाठी आहे रस्सा, आम्ही नाही खाणार. तर तुम्हाला आजचा मेन्यू कसा वाटला मंडळी?
या.
आता आपला मस्त हलवा फ्राय पण रेडी आहे. आता आपण गार्निशला कोथिंबीर टाकूया. आणि तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. चला मंडळी, आता मी शेवटचा पलटी एकदा केला, कारण की असं थोडंसं आपल्याला कसं असं आवडतं ना जरा, म्हणून मी थोडा आता पलटी केला एकदा लास्ट. आता आपण गॅस बंदच करूया. आपलं जेवण सर्व रेडी आहे. तर चला तुम्हाला आजची थाली पण मी रेडी करते मस्त Sunday special थाली डिश सर्व करते आणि दाखवते.
तर तुम्हाला कशी वाटली आजची थाली नक्कीच कमेंट करा मंडळी. मस्त आज आम्ही जरा मिक्स मटेरियल केला सर्व जे होतं ते, कारण की आम्ही स्पेशली हे मेन गोष्ट सर्व आणलं होतं फार्म हाऊस नेण्यासाठी. तर विचार केला चला Sunday special घरातच करूया आपण मस्त ना. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी बोंबलाचा रस्सा? फर्स्ट टाइम केलेला आहे. आता बघूया, मी तुम्हाला खाऊन पण दाखवते. आणि इकडे आहे तो म्हणजेच हलवा फ्राय, आणि आज रव्यामध्ये नाही केला. तर चला मंडळी, Sunday special आपली ही थाली कशी वाटली? मस्त बोंबीलचा रस्सा आहे, इकडे हलवा फ्राय आहे आणि इथे आहे टोमॅटो कांदा आणि इथे आहे मस्त कोळंबीचा रस्सा आणि गरमागरम असा भात. तर तुम्हाला आता ही Sunday special थाली मिक्सवाली कशी वाटली नक्कीच कमेंट करा. मला आता बोंबील कसं झाले ते पण दाखवते मी. गरम गरम तर आहे एकदम, मी पण कधी खाल्ला नाही बोंबीलचा रस्सा मधला. आहा, हो, गरम आहे एकदम, मस्त आहे बघा. आता मस्त भातामध्ये मिक्स करून तुम्हाला टेस्ट सांगते कसं झाले, बघूया. या जेवायला, Sunday special, या जेवायला. मस्त झाले मंडळी. इथे ते एकदम यम्मी झालेला आहे मस्त बोंबलाचा रस्सा. रेसिपी तर खूप छान झाली, ही पण पहिल्यांदा बनवली, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि बाकीचं तुम्ही बघितलंच फ्रायवाला आणि हे सर्व माहिती आहे तुम्हाला. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. स्पेशली बोंबलाचा रस्सा कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच काय करा मंडळी, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. Till then, take care आणि बाय बाय.